Shivsena आमदारांच्या अपात्रता प्रकरणावर आता विधिमंडळ अधिवेशनानंतर सुनावणी होणार आहे. विधानसभा अध्यक्ष Rahul Narvekarांनी शिवसेनेच्या चाळीस आमदारांना नुकतीच नोटीस दिली होती. मात्र शिंदेंच्या नेतृत्वातील शिवसेना आमदारांनी विधानसभा अध्यक्षांकडे उत्तर देण्याकरता वेळ वाढवून मागितली. त्यानुसार Rahul Narvekarांनी चाळीस आमदारांना दोन आठवड्यांची मुदत वाढवून दिली आहे.
मुदतवाढ द्यावी म्हणणं दाखल करायला, अशी विनंती आम्ही या ठिकाणी माननीय विधानसभा अध्यक्षांना दिली होती. आणि अजून तरी आम्हाला लेखी कळालं नाही, पण कदाचित कळेल, माध्यमांमध्येच ते आले की माननीय विधानसभा अध्यक्ष महोदयांनी आम्हा सर्व आमदारांना आपला खुलासा करण्यासाठी काही कालावधीचा वेळ वाढवून दिलेला आहे.
खरं तर आमदारांच्या अपात्रता प्रकरणी ठाकरेंच्या नेतृत्वातील शिवसेनेनं यापूर्वीच सुप्रीम कोर्टात धाव घेतली आहे. विधानसभा अध्यक्षांना आमदारांच्या अपात्रतेसंदर्भात लवकरात लवकर निर्णय घेण्याचे आदेश द्यावेत अशी मागणी त्या याचिकेत करण्यात आली आहे. त्यावर सुप्रीम कोर्टानं नोटीस बजावली आहे. एकीकडे हे प्रकरण सुप्रीम कोर्टात गेलंय तर दुसरीकडे विधानसभा अध्यक्षांनी चाळीस आमदारांना नोटिशीला उत्तर देण्याकरता वेळ वाढवून दिली आहे. गेल्या वर्षी जून महिन्यात शिवसेनेत एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वात बंड झालं. त्यानंतर पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदेंसह सोळा आमदारांना अपात्रतेची नोटीस बजावली होती. पुढे हे प्रकरण सुप्रीम कोर्टात गेलं आणि सुप्रीम कोर्टानं निकाल देताना विधानसभा अध्यक्षांना रिझनेबल वेळेत निर्णय देण्याचा आदेश दिला होता. मात्र त्याला अडीच महिन्यांहून अधिकचा काळ उलटून गेलाय. त्यामुळेच शिवसेना उद्धव ठाकरे पक्षानं विधानसभा अध्यक्षांविरोधात सुप्रीम कोर्टात धाव घेतली आहे. त्यावर सुप्रीम कोर्टानं संबंधितांना नोटीस बजावली आहे. दरम्यान विधानसभा अध्यक्षांनी या प्रकरणात दोन्ही शिवसेना गटाच्या आमदारांना नोटीस बजावली होती, पण शिंदेंच्या नेतृत्वातील आमदारांनी नोटिशीला उत्तर देण्यास वेळ वाढवून मागितली आहे. आता विधानसभा अध्यक्षांनी दोन आठवड्यांची मुदत वाढवून दिल्यामुळं या प्रकरणात निर्णय यायला आणखी काही काळ वाट पाहावी लागणार आहे. Bureau report, news eighteen Lokmat.